पंढरपूर वारीच्या या आरोग्य शिबिरासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले गुरुवर्य आदरणीय हरिभक्त परायण संत सखाराम महाराज, आदरणीय सुशीलजी महाराज, आमचे मित्र आदरणीय भैयासाहेब रावसाहेब पाटील, मंचावरील सर्व मान्यवर, समोर सर्व वारकरी बांधव, सर्व डॉक्टर, ग्रामस्थ बांधवांनो आणि मित्रांनो, मी पहिल्यांदा डॉक्टर सुशील महाराजांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांचं कौतुक करतो की त्यांच्या पदव्या फक्त हरिभक्त पारायण नाही, प्राध्यापक हरिभक्त पारायण डॉक्टर सुशीलजी महाराज यांचं मनापासून अभिनंदन आणि कौतुक केलं पाहिजे की गेल्या अनेक वर्षापासून स्वतःकडे एवढ्या डिग्र्या असताना सुद्धा आपली वारकरी परंपरा न सोडता अतिशय भाविकपणे, प्रामाणिकपणे पंढरपूरला जाणाऱ्या प्रत्येक वारकऱ्याचं आपल्याला आरोग्य कसं सांभाळता येईल, त्याला कुठेही दुखापत कशी होणार नाही, त्याला कुठल्याही वेदना होणार नाही, याची काळजी घेऊन गेल्या अनेक वर्षापासून ते अशा पद्धतीची सेवा करताय. त्यांचं खरोखर मी मनापासून अभिनंदन आणि कौतुक करत असताना त्यांचं कौतुक म्हणून महाराजांचं एवढं बिझी शेड्यूल असताना सुद्धा महाराज देखील यांचं कार्य पाहून, यांचं कौतुक बघून त्यांना आशीर्वाद देण्यासाठी दरवर्षी या ठिकाणी येत असतात. मी खरोखर, खरं म्हणजे महाराजांचं दर्शन घेऊन आपण इथून गेल्यावर पांडुरंगाच्या कृपेने, आशीर्वादाने मला असं वाटतं की यांच्या कुठल्याही औषधीची वेळ आपल्यावर थेट पंढरपूरपर्यंत येणार नाही, येऊ नये, अशी मी पांडुरंगाचरणी प्रार्थना करतो. कारण मी गेल्या अनेक वर्षापासून पाहतोय की ही संत परंपरा की आपण इथून निघतानाच आपली अशी मानसिकता असते की आपल्या डोक्यात पांडुरंगाच्या पलीकडे दुसरं काहीही नसतं आणि त्याच्यामुळे पंढरपूर केव्हा आलं हे सुद्धा आपल्याला कळत नाही. अशी वारकरी परंपरा आपली सगळ्यांची चाललेली आहे. मला असं वाटतं की अनेक देव आहेत, अनेक पंथ आहेत, वेगवेगळ्या अनेक परंपरा आपल्या या राज्यात आणि भारतात आहेत, परंतु पंढरपूर सारखी वारी मी माझ्या आयुष्यात आजपर्यंत पाहिली नाही की जो निस्वार्थ सेवा करणारा, अतिशय पांडुरंगामध्ये तल्लीन होणारा हा सदा सगळा सेवेकरी एक अतिशय प्रामाणिकपणे घरदार, मुलं बाळ, संसार सगळं सोडून एकमेव फक्त पांडुरंग आणि पांडुरंग त्याच्यामध्ये विलीन होऊन थेट पंढरपूर पर्यंत जातो. धन्यवाद. जय हिंद.